आज एकीकडे हॉस्पिटल व वैद्यकीय सुविधांची रेलचेल झाली असतानाही आरोग्याच्या समस्यांचा आलेखही वाढतच आहे. योग हे त्यावरील एकमेव परम औषधी आहे, हे भारत देशाने संपूर्ण जगाला पटवून दिले आहे. त्यामुळे निरोगी जीवनशैलीसाठी योगाचा अंगीकार करावा, असे प्रतिपादन श्री गुरुदेव आश्रम बालगावचे संस्थापक योगी डॉक्टर अमृतानंद स्वामीजी यांनी केले आहे. योगी अमृतानंद स्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यामध्ये येथील राजे रामराव महाविद्यालयाच्या भव्य क्रीडांगणावर भक्तियोग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जतचे आमदार गोपीचंद पडळकर, सिमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे संचालक रवींद्र आरळी, प्रांताधिकारी जयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, गटविकास अधिकारी आनंदा लोकरे, जत नगरपालिकेचे मुख्याधिकारी लक्ष्मण राठोड, प्राचार्य डॉक्टर सुरेश पाटील, प्रभाकर भाऊ जाधव, चंद्रशेखर गोबी पापा कुंभार, परशुराम मोरे, राजेंद्र माने, संभाजी कोडग, अन्सार शेख, अतुल मोरे, विशाल वाघमारे, राजेश जीवान्नावर, दिनकर पतंगे, यशवंत चव्हाण, अनिल पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की जत शहरात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात योगाचा कार्यक्रम होत आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण जगाला प्राचीन भारतीय योग परंपरेचे महत्त्व पटवून दिले. त्यामुळे आज जगभरात जागतिक योग दिन साजरा केला जातो, याचा आम्हास सार्थ अभिमान आहे. प्रारंभी पतंजली योग केंद्राच्या साधकांनी योगावर आधारित नृत्य आविष्कार सादर केला. जत शहर व परिसरातील शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी, विद्यार्थिनी, नागरिक यांनी या योगामध्ये सहभाग घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.